जय मल्हार. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने भारतभरातील सर्व प्रेक्षकांचं या नव्या कार्यक्रमात मी पुन्हा एकदा स्वागत करतो. विश्लेषण हा कार्यक्रम याचा 10वा एपिसोड आज आपण या ठिकाणी घेत आहोत. आजच्या आपल्या या विश्लेषण कार्यक्रमामध्ये धनगर ओबीसींनी आता एक संघ व्हावा लागेल, नाहीतर विनाश अटळ आहे, या विषयावरती आपण विश्लेषण करणार आहोत. कशा पद्धतीनं धनगर ओबीसी यांच्या बाबत या राज्यामध्ये षडयंत्र सुरू आहे, कशा पद्धतीनं धनगर आणि ओबीसींची पेचाट होती, कशा पद्धतीनं धनगर ओबीसींना नागावलं जात आहे, याच्यावरती आपण विश्लेषण करणार आहोत. आता मुद्देनिहाय या विषयाचं विश्लेषण करत असताना जे काही महाराष्ट्रामध्ये चित्र दिसतंय, ठराविक लोकांच्यासाठी इथलं सरकार असेल, सरकार यंत्रणा असतील, अतिशय पद्धतशीरपणे काम करताना, ताकदीने काम करताना दिसत आहेत. परंतु इथला बहुसंख्य असलेला ओबीसी घटक, ज्याच्यामध्ये अनेक छोटे मोठे जात समूह आहेत, या जात समूहाकडे दुर्लक्ष करताना दिसतोय. याची नुकतीच एक प्रचिती आलेली आहे. आपण जर बघितलं असेल की राज्यसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि या राज्यसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर ओबीसी हा आमचा श्वास आहे असं म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीनं ओबीसी घटकाला राज्यसभेच्या उमेदवारीमध्ये त्या ठिकाणी संधी दिलेली नाही असं स्पष्ट दिसून आलेलं आहे. एक नव्हे तर अनेक विषयातून असं दिसतंय की ओबीसींची पेचाट होते, ओबीसींना कुणी गणायलाही तयार नाही, सरकार नाही, विरोधी पक्ष देखील ओबीसींच्या विषयांकडे लक्ष देताना दिसत नाही. यामुळं ओबीसीतल्या छोट्या मोठ्या जातींचं प्रचंड नुकसान होते, मागासले पण अजूनच वाढत चाललेलं आहे, हे देखील तितकंच खरं आहे. छोटे छोटे मुद्दे घेऊन विश्लेषण करत असताना काही बाबी ठळकपणे मांडाव्या लागत आहेत. ओबीसींच्या आरक्षणाचा विषय म्हटलं तर बघितलं असेल की कशा पद्धतीनं ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी झालेली आहे. तिथे ओबीसीचा एकतर आरक्षण जे आहे ते अंमलबजावणी पूर्ण होताना दिसत नाही, 9-10% सुद्धा अंमलबजावणी होत नाहीये. दुसऱ्या बाजूला धनगर आरक्षण जे आहे तो विषय देखील गेले 70 वर्ष झालं तो प्रलंबित ठेवलेला आहे. सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील या सर्वांचा आवडीचा विषय असतो, परंतु सत्तेत आल्यानंतर या विषयाकडे कुणी डुंकून बघायला देखील तयार नाही. जे आरक्षण ओबीसी घटकामध्ये वर्गवारी करून देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये पहा की वर्गवारी जी केलेली आहे त्याची देखील पूर्णपणे अंमलबजावणी होताना दिसत नाहीत. रोस्टरमध्ये प्रचंड मोठे घोटाळे करून जागा हडप करण्याचं षडयंत्र जे आहे या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावरती EWS आणि खुल्या प्रवर्गातील जागा आता निघताना दिसत आहेत. ओबीसी आणि धनगर बांधवांच्या वाट्याला मात्र अत्यंत कमी किंवा अनेक जिल्ह्यांमध्ये जागा येताना दिसत नाही. अशा पद्धतीने आपल्याला ह्या रोस्टरच्या माध्यमातून देखील फसवलं जाते. राजकीय भागीदारीमध्ये बघायला गेलं तर कुठलेही राजकीय पक्ष आता जे काही प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत, या प्रस्थापित राजकीय पक्षामध्ये आपण बघा, महत्वाची जी काही पदं आहेत, महत्वाची महामंडळ असतील, महत्वाची कॅबिनेट मिनिस्ट्री असतील, या ठिकाणी कधी ओबीसींच्या माणसाला, धनगरांच्या माणसाला त्या ठिकाणी स्थान दिलं जात नाही. धनगर जमातीचं तर दुर्दैव एवढं की पशुसंवर्धन खात्याशिवाय कॅबिनेट मिनिस्ट्री ही धनगर जमातीच्या वाट्याला येत नाही. काही अल्प प्रमाणामध्ये मग त्याच्यामध्ये ग्रामीण असेल, जसं अण्णासाहेब डांगे असतील किंवा राम शिंदे असतील, यांच्या वाट्याला आलं होतं. पण बहुतांशी आपल्या वाट्याला एकतर कमी प्रमाणामध्ये येतं आणि जे येतं ते दुय्यम दर्जाचं दिलं जातं. कॅबिनेट मिनिस्टर असेल, पालकमंत्री असेल याच्यामध्ये किंवा महामंडळ असतील, या ठिकाणी देखील आमच्या लोकांची वर्णी लागत नाही. राज्यसभेला तर अपवादात्मक लागती. नागपूरचे आपले डॉक्टर विकासजी महात्मे साहेबांना तेवढी संधी राज्यसभेच्या माध्यमातून मिळाली, परंतु हा एक अपवाद आहे. आमच्याकडे राजकीय पक्ष जे आहेत कशा पद्धतीनं भेदभाव करतात, कशा पद्धतीनं आमच्या लोकांच्या संधी नाकारल्या जातात, हेही यातून अधोरेखित होतं आणि प्रस्थापित मंडळींना सगळीकडे पायघड्या घातलेल्या ज्या आहेत हे पाहायला मिळतं. त्यानंतर आम्हाला दुसऱ्या बाजूला विषय बघावा लागतो, जी या ओबीसींच्या घटकांसाठी, विकासासाठी, प्रशिक्षणासाठी, शिक्षणासाठी, स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी महाज्योती म्हणून संस्था तयार करण्यात आलेली आहे. या महाज्योतीला किंवा आमच्या मुलांना हॉस्टेल उपलब्ध व्हावेत, हॉस्टेल नसतील तर त्यांना चांगल्या शहरांमध्ये शिक्षणासाठीच्या सुविधा मिळाव्यात. परंतु दुर्दैवानं या महाज्योतीला देखील निधी तुलनात्मक इतर विभागाच्या, तुलनात्मक इतर महामंडळांच्या महाज्योतीला निधी कमी दिला जातो. तिथं देखील वनवासच या ओबीसींच्या वाट्याला, धनगरांच्या वाट्याला आलेला आपल्याला पाहायला मिळेल. योजना देखील कमी आहेत, निधी देखील कमी आहे, योजना देखील कमी आहे. पर्यायानं या समाज विखुरलेला समाज घटक आहे, संख्या, जातींची संख्या जास्त आहे या वर्गवारीमध्ये आणि त्याच्यामुळे आवाज उठवणारा कोणी नाही. यांच्यासाठी लढणारा जो काही समाज मध्ये नेतृत्व पाहिजेत, सामाजिक असतील, राजकीय नेतृत्व, ती संख्या पण पुरेशी नसल्या कारणानं या समाज व्यवस्थेमध्ये या घटकांचं वजन आपल्याला कमी दिसतंय. यानंतर व्यवसायासाठी कर्ज पुरवठा करण्याची यंत्रणा बँकांना आपण बघितलं असेल की इतर महामंडळ असतील किंवा इतर संस्था असतील, बँका असतील, कर्ज पुरवठा कोणाला देतात? मोठ्या प्रमाणावरती प्रस्थापित मंडळी आहेत किंवा आपण बघितलं असेल की जिथे जिथे ज्यांच्यासाठी आरक्षित केलेलं आहे, परंतु ओबीसी घटकाला कर्ज पुरवठा व्यवसायात असेल, खेळतं भांडवल असेल किंवा त्यासाठी लागणारं प्रशिक्षण असेल, कौशल्य विकास असेल, यामध्ये देखील वाटा जो आहे तो कमीच आहे ओबीसीचा, धनगरांचा देखील वाटा कमीच आहे. प्रशासनामध्ये आपण बघितलं असेल 21% वाटा आहे ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये ओव्हरऑल सगळ्या नोकऱ्यांमध्ये केंद्राच्या, परंतु तिथेही देखील पॉलिसी मेकिंगमध्ये IAS असतील, IPS असतील, ज्युडिशरीमध्ये देखील आपण बघितलं असेल की जे न्यायाधीश आहेत या ठिकाणी देखील ओबीसींचा वाटा जो आहे, ओबीसींचा टक्का जो आहे तो फार कमी आहे. मोठमोठ्या संस्था आहेत, IIM असेल, त्या ठिकाणी आपण बघितलं असेल की एम्स असतील, विविध ठिकाणी हा जो काही ओबीसींचा वाटा आहे हा अत्यंत कमी आहे. ओबीसी आरक्षण पूर्णपणे अंमलबजावणी होताना दिसत नाही आणि मग ओबीसी त्या ठिकाणी पोहोचत नाही. ओबीसींसाठी लागणारी जी काही शिक्षणासाठी लागणाऱ्या सुविधा असतील त्या देखील त्यांना पुरेशा मिळताना दिसत नाहीत. त्या ओबीसींचे आरक्षणाचे आंदोलन असतील, विकासासाठी मागण्याचे असतील, निधीसाठीचे असतील, याकडे देखील कोणी गांभीर्याने लक्ष देत नाही. कारण ओबीसीचा मतांचा टक्का मोठा असला तरी असंघटित ओबीसी असल्या कारणानं, एकसंघ नसल्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पीछेहाट सर्व क्षेत्रामध्ये होताना आपल्याला दिसते. आणि ठराविक लोक मोठे झाले तरी त्यांचीच पुन्हा या राज्यामध्ये, देशामध्ये एक मक्तेदारी होताना दिसते. आणि जो जिसकी लाठी उसकी भैस या म्हणीप्रमाणेच आपण बघायला भेटत असेल की सत्ता असून देखील ते आपल्याच लोकांना खिरापती वाटतात. दुसऱ्या बाजूला आपण बघायला गेलं की सरकारी कॉन्ट्रॅक्ट असतील, टेंडर्स असतील, सरकारी कामं असतील, विविध विभागांचे असतील, छोट्या गावखेड्यातली कामं असतील, योजना आमच्या वाट्याला येतात काही प्रमाणामध्ये, पण त्या योजनांवरती काम करत असताना कुठलं बांधकाम करायचं असेल, इमारत बांधायची असेल, रस्ता बांधायचा असेल, याची कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे आहेत, याची टेंडर्स कोणाला मिळतात, याचा बारकाईने अभ्यास केला तर ओबीसींच्या वाट्याला यामध्ये देखील थोड्या प्रमाणामध्ये वाटा मिळतो, परंतु जेवढी संख्या आहे, जेवढं त्यांना मिळायला पाहिजे तेवढा देखील वाटा आपल्याला मिळत नाही. ओबीसी धनगर समूहाकडे, वर्गाकडे कारखाने किती आहेत, शैक्षणिक संस्था किती आहेत, दूध संस्था किती आहेत, सहकारी संस्था किती आहेत, उद्योगासाठी लागणारे ज्या काही कंपन्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या फर्म्स किती आहेत, याची जर आपण आकडेवारी पाहायला गेलं, याची जर आपण श्वेतपत्रिका काढली तर धनगर समाजात तर प्रचंड प्रमाण जे आहे ते मागासले पण आहेच. संस्थांच्या मध्ये जर बघायला गेलं तर टोकाला सगळ्यात खालून नंबर धनगर समाजाचा लागेल. ओबीसी मधल्या अनेक जात समूहांची स्थिती देखील याच्यापेक्षा वेगळी नाही. यावरून काय दिसतंय की संस्था, कारखाने, शैक्षणिक संस्था असतील, वेगवेगळे जे काही आर्थिक मजबूतीसाठी, त्या समाज व्यवस्थेच्या आर्थिक मजबूतीसाठी लागणाऱ्या विविध बाबी ज्या आहेत त्याच्यामध्ये कमी आहेत. भारतीय जनता पार्टी सातत्यानं म्हणते की ओबीसी हा आमचा बेस आहे, परंतु ओबीसी हा बेस फक्त मतापुरता आहे. विकासाच्या दृष्टीनं म्हटलं, त्याला प्रगतशील करायचं म्हटलं तर हा ओबीसी फक्त काउंट केला जातो. ओबीसीला झेंडे वागवायला, सतरंजा उचलायला त्या ठिकाणी स्थान आहे आणि आपले अजेंडे राबवण्यासाठीचं माध्यम आपल्याला माहिती आहे की मीडिया म्हणजे माध्यम, त्यांचे विचार असतील, प्रस्थापितांचे जे काही विचार आहेत, सरंजामी विचार, त्यांना कायम सत्तेत राहायचंय, त्यांना सगळ्या सेंट्रलाइज करायच्या. मागच्या ह्याच्यातली आर्थिक विषमता बघा, अनेक कंपन्यांचे मागच्या 2, 3, 4 वर्षामध्ये दुपटीनं त्यांचं मूल्य वाढलेलं आहे. म्हणजे इथले श्रीमंत लोक दुपटीनं श्रीमंत मागच्या 5 वर्षात झाले, परंतु सर्वसामान्य माणसाचे अर्थकारण, जिथं सर्वसामान्य म्हणजे कोण आहे की ओबीसी घटक आहे, त्याचं अर्थकारण बदललंय का, त्याचं जीवनमान बदललंय का, हा एक संशोधनाचा विषय आहे. म्हणून ओबीसी घटकानं, धनगर समाजानं, ओबीसींनी एकसंघ होणं ही काळाची गरज झालेली आहे, अन्यथा विनाश अटळ ठरलेला आहे. राज्यसभेच्या आता निवडणुकींमध्ये भारतीय जनता पार्टीला खरं तर एक ओबीसी समूहासाठी जागा सोडायला पाहिजे होती, विशेषतः धनगर जमातीसाठी या ठिकाणी संधी द्यायला पाहिजे होती. दुर्दैवानं त्याने दिली नाही. गणेशजी हाके म्हणून नेते आहेत जे भाजपमध्ये अनेक वर्षापासून काम करतात, त्यांना या पक्षानं संधी दिलेली नाही. भाजपमध्ये काम करणारे मंडळी आहेत, त्यांना एक राज्यसभेमध्ये पाठवायला पाहिजे होतं या समाज समूहाला, कारण की 70 वर्षापासून लोकसभेत तर प्रतिनिधी नाहीच, पण किमान राज्यसभेमध्ये तरी या समाजाचा प्रतिनिधी असावं अशी भावना वाटली नाही. ओबीसींना देखील त्या ठिकाणी स्थान या निवडणुकीच्या माध्यमातून दिलं जात नाही, पक्षीय यंत्रणेमध्ये देखील स्थान दिलं जात नाही. आर्थिक दृष्ट्या बघितलं असेल, राजकीय दृष्ट्या बघितलं असेल, जी काही केंद्रस्थान आहेत ही केंद्रस्थानं मोठबारांच्या हातामध्ये एकवटलेले आहेत आणि त्याचा फटका जो आहे आर्थिक विषमता वाढायला होतोय. आणि ही वाढती आर्थिक विषमता उद्याच्या काळामध्ये हा भारत कसा विकसित भारत निर्माण करणार? आपल्याला प्रधानमंत्री जी म्हणतात की हा भारत विकसित भारत आपल्याला करायचा आहे, परंतु त्यांच्या हे कसं लक्षात येत नाही की आपण जर हा सामाजिक न्याय दिला नाही, आपण हे जे काही घटक मागे आहेत, गावखेड्यातले, पालात राहणारे, वस्तीवर राहणारे, डोंगर कड्या कपारीत राहणारे, जंगलात राहणारे, दारिद्र्यात जगणारे, छोट्या घरात जगणारे, पत्र्याच्या असेल, काडाच्या असेल, घरात जगणारे घटक, त्यांचं जीवनमान नाही उंचावलं, ते विकसित नाही झाले, हा मोठा समूह विकसित नाही झाला, तर हा भारत नेमका कसा विकसित होणार आहे हे कोणालाही लक्षात येत नाही. आणि म्हणून किमान सत्ताधारी भारतीय जनता पक्षाकडनं तरी जनतेला अपेक्षा होत्या, त्याची पूर्तता होताना दिसत नाही. आणि म्हणून सामाजिक न्याय जो आहे या समाज घटकांना कसा मिळेल आणि तो मिळवायचा असेल तर आता आपल्याला एकसंघ व्हावं लागेल, एकजूट व्हावं लागेल, त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही रामबाण इलाज आपल्याकडे नाही. या सरंजामी मंडळीने आतापर्यंत आपला केवळ एक माध्यम म्हणून वापर केलाय, आपली फसवणूक केलेली आहे, सातत्याने आपल्या लोकांचा वापरच केलेला आहे. आमच्यातले ठराविक 4-2 जवळ धरायची आणि ह्या बहुसंख्य समाज व्यवस्थेतल्या समूहाला मागे ठेवायचं षडयंत्र जे आहे ते आजपर्यंत झालेलं आहे. आणि म्हणून या ओबीसी घटकांचा विकास झाला तरच आपल्याला या देशाला विकास करता येईल. आमची भागीदारी सर्व क्षेत्रामध्ये पाठीमागे आहे, अनेक क्षेत्रामध्ये आमचं आज प्रतिनिधित्वच नाही. आणि मग या प्रतिनिधित्व नसणाऱ्या समाजाला त्या ठिकाणी कसं काय पोहोचवणार आहात? या समाजामध्ये शिक्षणाची जागृती होणं, आरोग्याची जागृती होणं, रोजगाराची जागृती होणं, व्यवसाय उद्योगांची जागृती होणं, या मागासलेल्या घटकाचं अर्थकारण मजबूत होणं हे अत्यंत महत्वाचं असताना देखील या सत्ताधाऱ्यांना यांना मेन प्रक्रियेमध्ये आणण्यामध्ये आज देखील तेवढं स्वारस्य दिसत नाही. आणि याच्यामुळं आज यांना स्वारस्य नसेल तर तुम्ही आम्ही सर्व नवयुवकांनी पुढे आलं पाहिजे, या समाज समूहाला जागरूक केलं पाहिजे, संघटित केलं पाहिजे, आपल्या न्याय हक्कासाठी आपण सरकारच्या विरोधामध्ये लढलं पाहिजे, सत्ताधाऱ्यांना बाजूला करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि आपलीच माणसं सत्तेच्या सर्व क्षेत्रातील सत्ता म्हणजे फक्त ती राजकारणातलीच नव्हे तर ती आपल्याला उद्योग असतील, व्यवसाय असतील, अर्थकारण असेल, स्टॉक मार्केट असेल, शैक्षणिक क्षेत्र असतील, वेगवेगळ्या पद्धतीची मीडिया असेल, अनेक ठिकाण आहेत ज्या ठिकाणी आपण अद्यापही पोहोचू शकलो नाही, त्या ठिकाणी धनगर ओबीसींना जाण्यासाठी आता पर्याय उरलेला नाही. त्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल याचा देखील अजेंडा सेट करावा लागेल. त्यासाठी कृतीशील कार्यक्रम आपल्याला तयार करावे लागतील. प्रबोधनाची मोहीम जी आहे ती शेवटच्या घटकापर्यंत नेण्यासाठी तुम्हा आम्हाला सगळ्याला प्रयत्न करावे लागतील. हे देखील वास्तव आपण स्वीकारलं पाहिजे आणि एक संघ होऊन एका आवाजामध्ये आपल्याला बोलता आलं पाहिजे, काम करता आलं पाहिजे, इशारामध्ये आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये ओबीसी धनगर ओबीसींनी एक झालं पाहिजे, एक होऊन आपली लोक तयार केली पाहिजेत, एकामेकाला साथ दिली पाहिजे. जोपर्यंत ही लोक आपल्यामध्ये फूट पाडणार आहेत, कारण की इंग्रज नीतीचा अतिशय खुबीनं या लोकांनी वापर केलेला आहे, फोडा आणि राज्य करा, आणि आतापर्यंत तेच झालेलं आहे. आणि म्हणून आपलं राज्य आणण्यासाठी सर्व क्षेत्रामध्ये, कारण की आपण ज्या ज्यावेळी शासन करते असतो त्या त्यावेळी आपण मग ते उच्चवर्णीय जाती असू द्या, मागास जाती असू द्या, सर्व जाती समूहांना न्याय देण्याची भूमिका आजवर घेतलेली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी माझ्यासारख्या तुमच्यासारख्या अनेकांनी एक दिलाने काम केलं पाहिजे, लोकांना संघटित केलं पाहिजे, जागरूक केलं पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे. ही मोहीम जी आहे ती आपल्याला गतिमान करणं तितकंच गरजेचं झालेलं आहे. या आजच्या विश्लेषण या एपिसोडमध्ये मी एवढंच आपल्यासमोर मांडतो. पुन्हा आपल्याला भेटायचंय नवीन विषयासह. आपल्या सर्वांना विनंती करेल की धनगर समाज जागृती चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर निश्चितपणे आपण लाईक करा आणि हा शेअर करा. आपल्याला काय वाटलं, हे विश्लेषण विषय आपल्याला आवडला का? आवडला असेल नसेल तरी कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. आपल्याकडे जर काही चांगले विषय समाजासाठी असतील, धनगर ओबीसींसाठी काय विषय चांगले असतील तर ते देखील आमच्यापर्यंत पोहोचवा. आणि तज्ज्ञ लोकांना आपल्या चॅनलच्या पॅनलवरती डिस्कशनसाठी बोलवायचं असेल ते सर्व क्षेत्रातील, तर त्यांची देखील आपल्याकडे नावांची शिफारस करावी अशी मी आपल्याला विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद. जय मल्हार, जय भारत.